नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma.
Mumma.
तर मंडळी, आज आमचा दिवस मस्त असं छान चालू झालेला आहे आणि मज्जा येते. कसली मज्जा, तर आम्ही घरीच आहे आणि <laughs> त्याच्यानंतर असं रिलॅक्स मूड चालू आहे. म्हणजे उशिरा उठायचं, आरामात आवरायचं आणि पटकन गरम गरम स्वयंपाक करायचा, खायचं, असं मस्त मजा चालू आहे आमची ना Aarvish? ठीक आहे. तर मंडळी, आता आहे ना सध्या खाली ना कांदे, बटाटे, लसूण मला आला आहे, तर मी जाऊन घेऊन येते आणि तुम्हाला पण दाखवते. लसूण आहे आणि कांदे आहेत. बरचा 7 किलो आहे कांदा. इकडे आहेत बटाटे आणि इकडे आहे लसूण. लसूण 50 रुपये किलो देत आहेत.
50 रुपये किलो.
तर हा लसूण घेतलेला आहे आणि मी 1 किलोच कांदा घेतला, कारण निवडायला खूप वेळ लागतो त्यासाठी. तर खाली उतरलेच आहे, तर मग फिश बघू कोणती आहे, फिश घ्यायचा बघूया, विचार करते, पण भेटली पाहिजे. इथे घरापासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे आमच्या इथे. तर चला मग बघूया फिश. मी सुरमई बघत होते पण सुरमई नाही आहे आणि बोंबील आहेत, तर माझी काही इच्छा नाही आज बोंबील खायची आणि मांदिली बनवण्याचा विचार आहे. मग मी मांदिली घेतलेली आहेत आता आणि त्या ताई साफ करून देत आहेत. आता दाखवते तुम्हाला मी, तुम्ही करा तुमचं. तिकडे त्या मावशी पण आहेत. हे बघा, मच्छी घेऊन झालेली आहे. तर इकडे कांदा घेऊन आली आहे, लसूण आहे, लिंबू आणि फिश आणली आहे. दाखवते थांब Aarvish. साफ करायचे आहेत आपल्याला. मांदिली छान मोठे मोठे आहेत आणि हा बांगडा, वरण भात, मस्त वरण भात आणि बांगडा आणि मांदिली फ्राय असं माझं आजचं दुपारचं जेवण असणार आहे. आणि तुम्हाला पण दाखवते, खूप छान लागतात, टेस्टी लागतात. ओले बोंबील आणि हे सारखेच आहे, काटा वगैरे काही नसतो, एक सिंगल काटा असतो फक्त त्याच्यामध्ये आणि छान लागतात खायला, टेस्टी लागतात. मी आधी खाल्लेले भरपूर वेळा, पण इथे आपण पहिल्यांदाच मांदिली बनवतो ना विशाल. अजून मी इथे कधी मांदिली नाही बनवली. नेहमी सुरमई मग किंवा असं सुरमई जास्तीत जास्त आणि कोळंबी बनवते. तुम्ही बघितलं पण आहे व्हिडिओमध्ये, पण मांदिली फर्स्ट टाइम आणले, म्हटलं खाऊन बघूया कसे लागतात त्यासाठी. तर हे बघा, अशी साफ करायची आपल्याला. याच्यातून मधला काळपटपणा आहे तो पूर्ण काढून टाकायचा आहे. नंतर त्याच्यावरती थोडं थोडं खवल्या असतात, त्या पण काढायच्या आहेत. अशा एक प्लेट घ्या.
झालेत ते धुवून आता. आणि हे इकडे आहेत बांगडे. अद्रक लसूणची पेस्ट, ते आडवाच राहू द्या, घ्या उभा. लाल तिखट, हा जो रवा आहे तो पण मी याच्यामध्ये थोडासा टाकणार आहे, कारण आपल्याला डायरेक्ट फ्राय करायचे.
तवा फ्राय.
तवा फ्राय. कुरकुरीत होण्यासाठी आपण टाकतो आहोत तांदळाचं पीठ. तर ही आता आपण एक 5-10 मिनटं असेच ठेवणार आहे, म्हणजे छान मसाल्यामध्ये मुरेल. आणि मला लगेच बांगड्यासाठी पण तयारी करून घ्यायची आहे. इकडे बांगड्यासाठी पण मी सेम प्रोसेस केलेली आहे. आणि बांगडा तर फ्राय मी आधी तुम्हाला दाखवलेला आहे मी कसा करते ते. मंडळी, मांदिले आणले घरी, पण ते साफ करायला खूप उशीर लागला, नाही तर इतका वेळ स्वयंपाक करून झाला असता ना विशाल? लेट झाला ना?
हा, मांदिले साफ करण्यात थोडासा वेळ लागलाय.
थोडा उशीर लागला.
काय नाही, पण ते आता तुम्हाला पण माहिती की मांदिले साफ करायला थोडासा वेळ लागणारच आहे, वेळ लागतोच.
हो, आणि छोटे असतात ना ते, अजून वेळ लागतो साफ करण्यासाठी.
हा, छोटे असतात.
चला आता पटकन फ्राय करते. आणि वरण भात आणि मांदिले फ्राय आणि बांगडा फ्राय असं असेल आज दुपारचं जेवण. तर चला मग. हे तेल काढून घेते मी. आणि आता तवा छान गरम होतोय. इकडे तेल पण काढून घेतलंय. लसूण, मांदिली आपण मॅरिनेट करून ठेवली होती आणि सोबत हे आहेत बांगडे. पण आता बांगडे नाही बनवणार आहे, फक्त मांदिलेच करणार आहे. विशाल बोलता बांगडा राहू दे, रात्री फ्राय कर, म्हणून आता फक्त मांदिलेच करणार आहोत आपण. आणि हे बघा <laughs> छान मसाला लागला आहे त्यांना. तर चला मग, तवा छान गरम झालेला आहे. तर हे आपण तेल जे आहे ते तव्यावर टाकणार आहोत. हा लसूण, तर हे बघा, आपल्याला एक एक करून सगळे आता सोडून घ्यायचे त्याच्यात.
काय रे? अरे, तेल उडते. आता हे आपल्याला छान कुरकुरीत भाजून घ्यायचे आहेत. हे बघा. एकच नंबर नाही लागतात हे.
हा, लवकर घेतो. हा, झालं? काय झालं? चिकन नाही बाबू, फिश आणली आहे. फिश आहे बाबू, फिश आहे. बघा आरविश इथे
सुरू केलं त्याने खायला.
सुरू केलंय खायला.
पसारा तिकडे तिकडे.
छान झाली फिश.
दाखव इकडे. तर छान कुरकुरीत असे मांदिले फ्राय झालेले आहेत.